मिरजेत ड्रेनेज पंपिंग स्टेशन तुडुंब भरले, पाईपलाईन फुटल्याने बोरला ड्रेनेज पाणी, टप्पा क्रमांक 2 काम रखडले, नागरिक संतप्त, अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेज पाणी टाकण्याचा इशारा दिलेला आहे. मिरज शहरातील ड्रेनेज पाणी संकलन करणारे वखालभाग पंपिंग स्टेशनमधील पाईपलाईन फुटल्याने परिसरात तलावाचे स्वरूप आलेले आहे. हे पाणी सध्या नागरिकांच्या खाजगी बोरमधून बाहेर येत असून परिसरातील घरात पाणी शिरण्याची भीती निर्माण झालेली आहे. पंपिंग स्टेशनमधील साचलेले पाणी जुगाई कॉलनी येथे तुंबलेल्या ड्रेनेज चेंबरमध्ये सोडत असताना नागरिकांनी अधिकाऱ्यांशी वाद घालून पाणी सोडण्यास विरोध केला. पंपिंग स्टेशन या ठिकाणी ड्रेनेज टप्पा क्रमांक 2चे काम संथ गतीने सुरू असून ड्रेनेज व्यवस्था पूर्ण कोलमडलेली आहे. 50 वर्षाची कालबाह्य झालेली ड्रेनेज व्यवस्था जागोजागी ढासळून खड्डे पडलेले आहेत. तुंबलेले पाणी कुठे सोडायचं हा प्रश्न अधिकाऱ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. पाणी जर नागरी वस्तीमध्ये शिरले तर अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेज पाणी टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिलेला आहे.
मी राहायला जुगाई कॉलनीत आहे आणि इथं जे पंप स्टेशन जे आहे ते सारखं बंद पडतात. मागच्या टाईमला त्या अधिकाऱ्याला आम्ही पाणीत वडलो होतो. आता आणि ते पाणी जे आहे त्यांनी चेंबरमध्ये सोडाल्यात. ते एकतर चेंबरची अवस्था पाणी लोड घेण्यासारखी नाही आहे. पहिलाच बंद आहे, चोकोप आहे सगळी चेंबर पुढची आणि त्या चेंबरचे पाणी त्यांनी त्या आत सोडाल्यात. त्याचा निर्णय लावून नंतर त्यांनी चेंबरमध्ये पाणी सोडावं, नाही तर त्यांनी आता हे काय पण केलं आणि आमच्या दारात पाणी आलं तर फक्त ते मागच्या टाईमला आम्ही अधिकाऱ्याला पाणीत वडलो होतो, आता हेच पाणी त्यांच्या अंगावर टाकणार.
Bureau report, SBN Marathi, Miraj.